भागवती कराड साहेब, अहमदपूर चाकूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय बाबासाहेबजी पाटील साहेब, अशोक काका, त्र्यंबक आबा, आमच्या वहिनी अयोध्याताई, आपल्या राज्याचे प्रवक्ते आदरणीय गणेशदादा आणि उपस्थित महायुतीचे सर्व पदाधिकारी आणि समोर उपस्थित असलेले सर्व माझ्या भावांनो आणि माझ्या बहिणींनो, खरं तर राहुल गांधीच्या सभा होत आहे, त्यांच्या बहीण प्रियंका गांधी यांच्या सुद्धा सभा होत आहेत. प्रियंका गांधीची सभा लाईव्ह ऐकलं मी, तर प्रियंका गांधी अशा म्हणाल्या की मोदी जी ने क्या किया. अरे मोदी जी ने 9 साल में जो किया वो अपने 70 साल में कुछ भी नहीं किया. अरे काँग्रेसनं 70 वर्ष या देशावर सत्ता भोगली आणि गरिबी हटावचा नारा दिला. अरे गोरगरीब गरीब राहून गेले आणि श्रीमंत श्रीमंतच होऊन गेले. काँग्रेसच्या काळामध्ये जेवढे घोटाळे झाले तेवढे या 9 वर्षामध्ये एक तरी घोटाळा तुम्हाला टीव्हीवर जर बघायला मिळाला असेल तर वाटेल ते गुन्हेगारी, वाटेल ते गुन्हेगारी. अरे या काँग्रेसने कशात पैसे खाल्ले नाही, कशात पैसे खाल्ले, कडव्यात पैसे खाल्ले, कोळशात कशात पैसे खाल्ले, पण या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब या देशाचे पंतप्रधान झाल्यापासून 9 वर्षामध्ये जेही या आपल्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं या देशातल्या 140 कोटी लोकांना जे दिलं ते काँग्रेसनं 70 वर्षात दिलं.
अरे, आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असं म्हणतात की या देशातली जनता हा माझा परिवार आहे, हा माझा परिवार, हे माझे नाते गोते, हे माझा परिवार आहे. या गांधी घराण्यानं या देशातली जनता माझा परिवार आहे असं कधी म्हणलं नाही. फक्त गांधी घराणा, गांधी घराण्याशिवाय दुसरं कुणी नाही. हुकुमशहा खरे हे गांधी घराण्यावाले हुकुमशहा आहे. म्हणून बाबानो, एक तुम्हाला आग्रहाची विनंती करणार, आपल्या पुढच्या पिढीला सुरक्षित ठेवायचं असेल, तुम्हा आम्हाला सुरक्षित जर राहायचं असेल तर आदरणीय नरेंद्र मोदी शिवाय दुसरा पर्याय नाही. मोदी साहेबांच्या देशाचे पंतप्रधान. एक सुद्धा दंगल या 9 वर्षामध्ये या देशामध्ये एक दंगल झाल्या का सांगा, एक दंगल. अरे, या काँग्रेसच्या काळामध्ये गल्लो गल्ली गल्लो गल्ली बॉम्बस्फोट झाले, गल्लो गल्ली दंगली झाल्या. या 9 वर्षामध्ये या देशाचं वैभव जर टिकविण्याचं काम कोण केलं असेल तर ते आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी केलं. आपल्याला आपल्याकरता, आपल्या संरक्षणाकरता नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करणं हे आता काळाची गरज आहे. म्हणून येत्या 7 तारखेला आपण सुधाकर शृंगारे साहेबांच्या समोर आपलं कमळाचं बटन ते दाबून सुधाकर शृंगारेला आशीर्वाद द्यावा आणि या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबाला तुम्ही आशीर्वाद द्यावा अशी आपल्याला आग्रहाची विनंती करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.